हाय, नमस्कार. मी पुण्याला गेलती धुलवडीच्या दिवशी. भरपूर असा आनंद होता आणि आनंदाच्या भारामध्ये का नाही मी तिथं गेल्यावर व्हिडिओ केलं नाही. जाताना भरपूर जण होते. मोठी बहीण होती, तिची मुलगी होती, बारकी बहीण होती, तिची दोन लेकरं होती, मी होते, माझे तीन लेकरं होते. आम्ही बहिणी बहिणी मिळून आजीला भेटायला गेलो होतो. आजी चांगली फंटास्टिक अशी आहे, तुम्हाला दाखवायची होती, पण अडचण अशी झाली की कसं आहे आता तिथं पण त्यांची लेकरं बाळं ती सगळी आणि पा त्यातमध्ये आम्ही सात आठ जण वाढल्यामुळं का नाही अजूनच जास्त कालवा कालवा आणि त्या कालव्यामध्ये आणि त्यातमध्ये प्रवास झालेला. व्हिडिओ करायला टाईमच भेटला नाही. म्हणजे भरपूर दिवसानंतर गेल्यावर जितका आनंद होतो ना तितका असा आनंद झाला की फोन कुणाचा कुठं पडला लक्षात दिलं नाही. त्यामुळं का नाही तिथं गेल्यावर मी व्हिडिओ केलाच नाही. मग तिथं एक मुक्काम केला, आजीला भेटलो, सगळ्या माम्यांना भेटलो, परत मामाची मुलं होती त्यांच्या लेकरांना भेटलो आणि मग झोपायला लय उशीर झाला आम्हाला. मग दुसऱ्या दिवशी लवकर उठलो, तुळशीबागेत जायचं होतं. तुळशीबागेमध्ये का नाही सगळे लेकरं बाळं घेऊन उन्हातानाचं इतकं हिंडलो इतकं हिंडलो, खरेदी केली, शॉपिंग केली. त्या दिवशी पण झोपायला भरपूर असा उशीर झाला. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ उठलो, माहीत नाही हडपसरला कसं जायचं पॅसेंजरला बसायला त्या डेमोला. आता कसं रात्रीचं गेल्यावर पुन्हा स्टेशनला गाडी लागते, पण येताना हडपसरला लागते, माहीत नाही. तुम्हाला सांगते खरेदी ती जेवढी नाही केली तेवढी गाडी खर्चाला पैसे गेलं. बरं जाय नका, गेल्याबद्दल बी मला काय वाईट वाटत नाही बरं का. पण उन्हाळा असल्यामुळं पाणी ही ते भरपूर झालं, परत फोन पण आपला साथ देईना. मग तुळशीबागेत खरेदी केली, घरी आलो, जेवणं बिवणं केली, झोपायला उशीर झाला. सकाळी लवकर उठलो, गाडी गाठायची म्हणून सकाळी सात वाजता घर सोडलं. हडपसरला पोहोचायला आम्हाला जवळजवळ आठ पावणे आठ वाजून गेल्या. आणि माहीत नसल्यामुळं रिक्षावाल्यांना भरपूर असं पैसे पण घेतलं आमचं. बरं घ्याय नका, कारण आपल्याला माहीत नव्हतं कुठं उतरायचं, किती पैसे द्यायचं काय, आम्ही ठरवूनच जात होतो. आणि त्यातमध्ये लेकरांमुळं तर जास्तच का नाही दिसायचं, त्यामुळं रिक्षा पण थांबत नव्हती. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच सांगितलं. मग तिकडनं आलो तिकडनं आलो परत त्याला घरी आल्यावर घरचं आवरलं. मोठी बहीण तिच्या नवरा म्हणजे तिचा नवरा न्यायला आला, मोठी बहीण गेली तिच्या गावाला. नंतर सोनी सोनी गेले तिच्या घरी. आणि मला झोप जी आवर ना तुम्हाला सांगते, डोकं इतकं पॅक झालंय, बापरे बापा. तुम्हाला सांगते आज तीन दिवस झालं इतकी झोपते ना मी, त्या झोपाला झोपण्याला काय मापच नाही. ते काळ झोप का काय म्हणतात ना तसले लागले का काय, रातभर बी झोपते आणि दिवसभर बी झोपते, असा डोळाच उघडं नाही. तर आज आली बघा मी जीवरला. काल दिवसभर झोपली होती, रात्री झोपली, सकाळी लवकर, ते लवकरच म्हणते उशिरा उठले, सण्याला पाठवलं शाळेत, कावी पण गेली शाळेत आणि आम्ही आलोय बघा सरकारी दवाखान्यात जीवरला. आम्ही म्हणजे मी एकटीच आली आहे, कारण खाजगी दवाखान्यात जर गेली का नाही तुम्हाला सांगते व्यवस्थित औषधं बिन देणार झाले ते मला आणि काहीच नाही. अगोदरच मला हे हात खाजवतो ना त्याच्यामुळं का नाही त्याची औषधं चालू आहे. ते पुण्यात गेली होती, एकच दिवस गेली, गोरीपान दिसायला लागली होती. <clears throat> आता आपल्याला काढायचं आहे <clears throat> काय म्हणतात ते केस पेपर काढायचा आहे अजून. आणि ॲम्ब्युलन्स बघून तर मला आतमध्ये जावंच वाटत नाही, लय भीती वाटायला लागली आहे, कारण ते सवयच नाही ना त्या ॲम्ब्युलन्सचे लय आवाज जरी आला तर लय भीती वाटते. उघडलंय का नाही कुणास ठाव, अजून माणसं तर बाहेरच येते. पहिल्यांदाच आली बाई सरकारी दवाखान्यात इथं जेऊरला मी. इंजेक्शन आणि हे ते हे मला असलं बघून ॲम्ब्युलन्स ही ती बघून लयच भीती वाटते, काय असेल ते असं. अयो. तर चला आता आपण केस पेपर काढू. जाऊ का नको जाऊ का नको असं वाटायला लागलंय, कारण डिलेवरीच्या टायमाला तेवढी गेलेली मी ॲम्ब्युलन्समध्ये, लय भ्या वाटतंय मला. ॲम्ब्युलन्स बघितली तरी भ्या वाटतंय. कुणा कुणाला ॲम्ब्युलन्सचं भ्या वाटतं तेवढं कमेंटमध्ये सांगा मला. काका केस पेपर किती वाजेपर्यंत चालू असतो? होय का? किती रुपये घेते ते केस पेपरला?
पैसे नाही अजिबात लागायचे.
पैसे नाहीत घेत. डोकं लय जड झालंय, सर्दी बी झाली, पण डॉक्टरला सांगू काय तीच काय कळलं नाही मला. असं सांगावं वाटायला लागलं की माझ्या तीन दिवस झालं झोपच उघडं नाही डोळ्यावर, लय डॉक्टर म्हणत झोप
मग बारा वाजता बंद होतंय, जावा की मग पटकन.
जाते. दुखत काहीच नाही, पण सांगू काय, डोळ्याची झोपच उघडं नाही झाली आहे. नको ते डोक्याला टेन्शन आहे बघा माझं.
जावा.
तुम्हाला दाखवते मी पुढच्या व्हिडिओमध्ये की आपण खरेदी काय काय केली तुळशी बागेतनं. सगळ्या लेकरांना का नाही कपडे हिन तीन काय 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 घेतलं, लय पैसे उडलं दुनियाचं महाग त्या तुळशी बागेत. लोक म्हणतात तुळशीबाग तुळशीबाग, मला तर सगळे म्हणत होते तू अगोदर चप्पल बदल. हो का, एवढी तुळशीबाग हिंडून आली पण चप्पल काय बदलली नाही. चप्पल हाय तिचं लय मोठं स्वप्न बघितलं होतं चप्पल घेईन म्हणून बाय म्हणत होती सँडल घे.
हा, ते लागलंय का?
तर चला आता आपण जाऊ. चला वर बसायचं इथं. डॉक्टर काय सांगेल काय माहीत नाही अजून मला. हो काय असल्या अँब्युलन्सच्या जवळनं जायचं म्हणलं तर जास्तच भीती वाटते. तर चला अगोदर मी केस पेपर काढून घेते, मग डॉक्टर काय म्हणतोय ते तुम्हाला सांगते.